नमस्कार. आज आपण एक अशी प्राचीन गोष्ट बघणार आहोत जी आपल्याला खूप काही शिकवून जाते. ही आहे एक जातक कथा, म्हणजे गौतम Buddha आंच्या पूर्वजन्मातली एक गोष्ट. ही कथा आहे इच्छेबद्दल, आसक्तीबद्दल आणि तिची विनाशकारी शक्ती किती असू शकते याबद्दल. जरी ही कथा खूप जुनी असली तरी तिचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे. चला तर मग या गोष्टीत जरा खोलवर जाऊया.
हा प्रश्न ऐकायलाच किती विचित्र वाटतो, नाही का? पण जेव्हा प्रेम आसक्तीचं रूप घेतं तेव्हा त्याचं रूपांतर विनाशात होऊ शकतं का? ही कथा बरोबर याच प्रश्नाचा शोध घेते.
तर या कथेची सुरुवात होते एका बौद्ध भिक्षूच्या समस्येपासून. एक अशी व्यक्ती जिने सगळं काही सोडलंय, पण एक गोष्ट त्याला काही सोडेना.
विचार करा, एक माणूस भिक्षू बनलाय, त्याने संसाराचा त्याग केलाय, पण तरीही तो आपल्या पत्नीला विसरू शकत नाहीये. तिची आठवण त्याला सतत छळतीये. याच अवस्थेला म्हटलंय आसक्तीने ग्रासलेला.
आणि मग त्याचे गुरु त्याला जे सांगतात त्याने तर गोष्ट पूर्णपणेच बदलते. ते त्याला फक्त उपदेश नाही देत, तर एक धक्कादायक सत्य सांगतात. ते त्याच्या एका पूर्वजन्माची कहाणी सांगतात, जिथे याच स्त्रीमुळे त्याचा अत्यंत भयानक शेवट झाला होता.
चला तर मग जाऊया त्या पूर्वजन्माच्या गोष्टीत. गोष्ट आहे बनारस शहराची, एका सणाच्या रात्रीची आणि एका छोट्याशा इच्छेची, जी पुढे जाऊन फार मोठी ठरते.
कल्पना करा, बनारस शहर आहे, कार्तिक महिन्याचा उत्सव आहे, सगळीकडे दिवे लागलेत, उत्साह आणि जल्लोषाचं वातावरण आहे. आणि अशा वातावरणात एक गरीब जोडपं, नवरा बायको, सणासाठी बाहेर जायची तयारी करतायत.
आता इथेच खरी मेख आहे. बघा, त्यांच्याकडे काय होतं? साधे स्वच्छ कपडे सणासाठी पुरेसे होते. पण पत्नीला काय हवं होतं? तिला हवे होते खास केशरी रंगाचे कपडे, एक वर घालायला, एक आत घालायला. म्हणजे तिची इच्छा साधी नव्हती, तो एक हट्ट होता जो त्यांच्या परिस्थितीच्या खूप पलीकडचा होता.
आणि हाच हट्ट आता एका धोकादायक मागणीमध्ये बदलतो. पत्नीची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी नवरा काय करतो किंवा त्याला काय करायला भाग पाडलं जातं, ते आता आपण पाहूया.
नवरा तिला समजावून सांगायचा खूप प्रयत्न करतो. तो म्हणतो, अगं, राजाची बाग म्हणजे काही साधी गोष्ट नाहीये. तिथे जाणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं आहे. तिथे एक राक्षस असल्यासारखा कडक पहारा आहे. आपण तिथे जाऊच शकत नाही.
पण ती ऐकत नाही. उलट ती त्याच्या पुरुषार्थालाच आव्हान देते. ती म्हणते, अहो, जिथे इच्छा असते तिथे मार्ग सापडतोच. ज्या माणसाची काही करण्याची इच्छा आहे त्याला कोण थांबवू शकतं? बघा कसे शब्द आहेत, ती त्याला एक प्रकारे उचकवतीये.
आणि इथेच तो फसतो. तिच्या प्रेमापोटी, किंवा आपण म्हणू शकतो की तिच्यावरच्या आसक्तीमुळे तो आपला विवेक हरवून बसतो. तो तिच्या हट्टापुढे मान तुकवतो आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून तिची इच्छा पूर्ण करायचं वचन देतो. हाच तो निर्णायक क्षण होता.
आणि या निर्णयानंतर जे घडतं ते खूपच भयानक आहे. गोष्टी इतक्या वेगाने घडतात की त्याला काही कळायच्या आतच सगळं संपतं.
बघा, हे किती झटपट घडलं. त्याने कुंपण तोडलं, पहारेकरी जागे झाले, त्याला पकडलं गेलं आणि बेड्या ठोकल्या. थेट राजासमोर हजर केलं आणि राजाने तर काहीही विचार न करता शिक्षा सुनावली, जिवंत सुळावर चढवण्याची. एका क्षणात, एका इच्छेमुळे सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं.
आणि ही शिक्षा किती क्रूर होती बघा. त्याला जिवंत सुळावर चढवलं गेलं. तो वेदनेने तळमळत होता आणि त्याचवेळी कावळे त्याच्या डोक्यावर बसून आपल्या खंजिरासारख्या तीक्ष्ण चोचीने त्याचे डोळे फोडत होते. कल्पनाही करवत नाही अशा यातना होत्या त्या.
पण या सगळ्यातली सर्वात हादरून टाकणारी गोष्ट पुढे आहे. इतक्या असह्य वेदना होत असताना, मरणाच्या दारात असताना तो काय म्हणतो बघा. तो म्हणतो, हे कावळे मला ओरबाडत आहेत याचं मला दुःख नाही. मला खरं दुःख तर या गोष्टीचं आहे की माझी प्रिय पत्नी आज सण साजरा करू शकणार नाही. म्हणजे विचार करा, ज्या इच्छेने त्याचा जीव घेतला तीच इच्छा त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्या मनावर होती.
आता गुरु ही गोष्ट संपवतात आणि वर्तमानात परत येतात. ते त्या भिक्षूला समजावून सांगतात की या भयंकर गोष्टीचा संबंध थेट त्याच्या आत्ताच्या परिस्थितीशी कसा आहे.
कथा सांगते की शेवटच्या क्षणीही त्याच्या मनात पत्नीबद्दलची आसक्ती होती. त्यामुळे त्याला मुक्ती मिळाली नाही. त्याचा पुनर्जन्म थेट नरकात झाला.
आणि मग गुरु सगळा उलगडा करतात. ते सांगतात की त्या जन्मातली पात्र कोण होती. तो सुळावर चढवलेला पती, तो दुसरा तिसरा कोणी नसून तो स्वतः तो भिक्षू होता. आणि ती हट्टी पत्नी, ती स्त्री जिच्या आठवणीने तो आजही तळमळत होता. आणि हे सगळं पाहणारा वायुदेवतेच्या रूपातला निरीक्षक म्हणजे स्वतः गुरु होते.
तर या पूर्ण कथेचा सार काय? आसक्तीने ग्रासलेला असणं म्हणजे काय? तर ही एक अशी मानसिक अवस्था आहे जिथे एखादी इच्छा किंवा मोह इतका वाढतो, इतका प्रबळ होतो की तो माणसाला सरळ सरळ दुःखाच्या आणि स्वतःच्याच विनाशाच्या दरीत ढकलतो.
आणि म्हणूनच ही कथा आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. भक्ती आणि विनाश यातली सीमारेषा नक्की कोणती? प्रेम कधी आसक्तीचं रूप घेतं आणि विनाशाकडे घेऊन जातं, हा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठीच आहे. यावर नक्की विचार व्हायला हवा.